मी आता
मला वाटतं आज गृहराज्यमंत्री म्हणून फडणवीस साहेबांच्या सोबत जी मला काम करायची संधी मिळालेली आहे, आज महसूल राज्यमंत्री म्हणून, ग्रामविकास राज्यमंत्री म्हणून आणि अन्य जी दोन खाती माझ्याकडे आहेत ह्या खात्यांच्या मार्फत सर्वसामान्य नागरिकांना न्याय द्यायचा आम्ही प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये आज आमच्या नेतृत्वांची प्रतिमा कुठे मलिन होणार नाही, अर्थात ती आमची जबाबदारी आहे आणि ते आम्ही व्यवस्थित पार पाडतोय. जे काही आरोप आहेत, मला माहिती आहे आपला आरोप कुठल्या दिशेने आहे, जे काही आरोप आहेत त्याचं वेळेत उत्तर मी काही दिवसातच देतोय.
एक
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
शेवटचा प्रश्न आहे. रा उद्धव ठाकरे असं म्हणतात ते मुलाखतीमध्ये की ठाकरेची गरज अशी पडते जेव्हा जे पोकळ असतात तेव्हा त्यांना ठाकरेची गरज पडते.
एक सांगू का, उद्धवजींची मुलाखत कोणीही बघत नाही, त्यांची मुलाखत कोणीही बघत नाही, एकही शिवसैनिक त्यांची मुलाखत बघत नाही. स्वतःच्याच नेत्यांकडनं मुलाखत करून घ्यायची आणि स्वतः उत्तर द्यायची, हे आम्ही जगामध्ये पहिल्यांदा पाहतोय हो. त्यामुळे ह्या अशा मुलाखतीला आम्ही महत्त्व देत नाही.